नमस्कार मैत्रिणींनो, चला आज रव्याचा केक बनवूया. एकदम जाळीदार, खायला एकदम मस्त लागतो. एकदा करून पहा तुम्ही पण, तुम्हाला पण नक्की आवडेल. अशा प्रकारे करून पहा. सेम विकतच्या केकसारखा लागतो खायला. एक कप रवा घेतला आहे, मिक्सरला फिरवून घ्यायचा, व्यवस्थित बारीक करून घ्यायचा चांगला. तीन चमचे तेल, नाश्त्याचा चमचा असतो तीन चमचे तेल घ्यायचं. तुपाच्या ऐवजी तेल घातलं तरी चालेल. एक स एक कप पिठी साखर, अर्धा कप दही, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यात लम्स नाही राहिले पाहिजे एक पण. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता रवा घालून घेऊया. रवा घातला की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं परत. एक चमचा वेलची पावडर, अर्धा कप दूध घेतले, थोडं थोडं घालून दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. काजू बदाम घातल्यात मी, तुम्हाला जे आवडतं ते घालू शकता तुम्ही. पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं. एका भांड्याला तूप लावून घेतले, त्याच्यामध्ये थोडासा मैदा घालून ते व्यवस्थित कडेला लावून घ्यायचा. त्याच्यानंतर पालथं घालून सगळा काढून घ्यायचा परत. गॅसवर कढई तापत ठेवली, त्यात स्टँड ठेवून पॅक झाकण लावून ठेवायचं. पाच मिनटं तापून द्यायचं. इनो, एक इनोची पुडी घालायची यात, व्यवस्थित मिक्स करून घ्या. ह्याच्याऐवजी बेकिंग सोडा घातला तरी चालेल, बेकिंग पावडर घातली तरी चालेल. ते भांड्यात घालून घेऊया.
स्टेप करून घ्यायचे व्यवस्थित. आणि आता त्यात ठेवून देऊया आणि पॅक झाकण करून ठेवायचं. मीडियम गॅसवर पाऊण तास ठेवायचं झाकून. त्याच्यानंतर बघा असा होतो आपला केक पाऊण तासाने. पाऊण तास लागतोय बरोबर. त्याच्यानंतर त्यात चाकू घालून बघायचं झाला आहे का आपला केक. बंद करून घेऊया गॅस. केक थंड झाला की चाकूने काढून घ्यायचा कडेने व्यवस्थित. थंड झाल्यावरच काढायचा. हे पहा आपला केक कसा झाला आहे, एकदम जाळीदार आणि मऊ लुसलुशीत झाला आहे केक. घशात खाताना गुंतत पण नाही. एकदा अशा प्रकारे करून पहा केक, नक्की आवडेल तुम्हाला पण. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.